नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर चला आता आज चालले मी ऑफिसला, बरेच दिवस झालं गेली नाही. तर तुला तू मस्त तयारी करून ठेव, मग मी तुला घेऊन जाते. हा सोना, तोपर्यंत.
हा,
हा हा तयारी केली, पण अजून थोडंसं काही खाऊन घे ना आणि थोडा आराम पण कर, तोंड धू चांगला, आता चपाती लगेच बाबाला पाठवते मी तुला घ्यायला.
तुला घ्यायला येतो मी.
हा मग आपण तिकडे जाऊ आपल्या ह्याच्यावर.
हा
हा चला मग.
चला.
आमच्या किचनवर तुम्हाला वाटत लय पसारा आहे, कारण की खरंच किचन कमी पडतंय आम्हाला. खूप बनवायचं आहे मला चांगलं किचन, बनवेल लवकरच. पोह्याची आता उलटली जाऊ दे, मला पोह्याची घाई झाली ना ऑफिसला जेवण बनवलं.
भाकर फुगायला पाहिजे बरं का.
जशी होईल तशी, मला जास्त हे नका देऊ, म्हणजे जशी होईल तसं काय एवढं हे नाही माहिती आहे का.
अरे पण भाकरी नाही ना, ये ये पीठ.
ते एवढीशा ताटात नाही मला आवडत हो, ते तिने पीठ मळलंय ताट पाहिजे असं व्यवस्थित, म्हटलं व्यवस्थित पाहिजे मला, मस्त पीठ मळून गिळून मग भाकर. आता इथे पसारा झाला आहे, पप्पाचं चाललंय की चला ऑफिसला आणि तिकडे जेवू, परत घरी यायचं जेवायला.
हा ना, हा ना, परत जावं लागतं मग.
हां मी सांगितलं चला.
मग आता जाता तर जाऊ आता लवकर. आज काय कामधंदा काही नाही.
चला हा ना <laughs> जाऊ ना चला.
हां, कर पटापट भाकरी.
आता ऑफिसला म्हणलं जेवायचं आहे,
तिकडे जेवण आता काय.
मग आता काय करणार. ठेचा बनवला आहे पप्पानी आणि मी हे करते, भाकरी करते. मायराने फ्लावर बनवली, लतीने फ्लावर बनवली.
हम्म.
आणि मस्त आता ऑफिसला पाऊस पडतोय.
मस्त तिकडे जेवण करू.
हां दोन भाकरी करते, दोघा पुरते आम्हाला.
हा बरं झालं.
ते तर चपात्या खाते, त्यांना त्यांना नाही आवडत हे काय म्हणते ते. चला दोन भाकरी झाल्या का ऑफिसमध्ये भेटू. पहिल्यानं मला बरोबर भाकर नाही थापता येत, मोठ्या ताटात थापता येईल, त्या एवढीशा ताटात मला थापायची सवयच नाही कधी.
हा ना,
हे बघा इथे जाड झाली भाकर थोडीशी. हां मग मला आवडत नाही तशी, मोठं ताट पाहिजे, भरलं भरलं लागतंय मला.
थोडी जाड झाली.
पप्पाला चपात्या घेते दोन, मला एक, आणि काय एवढी काय फुगली नाही, पण फुगली चांगली.
हा.
हे का
या या बाबाने या या पप्पाने मग दोन बनवून टाकला.
पप्पाने दोन भरवलं दूध का दूध चपाती खाऊ घालाय.
अर दूध दूध काला खाल्लं काय ना मग किट्टू दादानी.
हा दूध चपाती खाऊ घालते ते. लई टाईम लावतोय तो खायला, एक तास जातोय सगळ्यांचा, असं होतंय.
हा ना, लय टाइम लावतो तो खरं, पटापट खात नाही.
हम्म म्हणजे एक तास जातो रोज, जे खाऊ जे खाऊ घाला ना त्याला एक तास.
आता लहान आहे, त्याला काय कळतं. एक तास रेस्ट आहे त्याला.
मग काय तर साडेबारा वाजले हो, लय उशीर झाला. उठली एक्सरसाइज वगैरे सगळं काही केलं आणि नंतर हे केलं.
हा
निघते मी, एवढी भाकर फुगली का तुम्हाला ऑफिसमध्येच डायरेक्ट जाय.
हा.
हां मस्तपैकी आलो, सगळे कामधंदे झाले. इकडे पण येऊन बाकीचं सगळं पाहिलं आम्ही दोघांना, पप्पांना मी, आणि तिकडे जाऊन पण आलो.
हा ना. आता मस्त जेवण करू.
तिकडची काही क्लिप नाही घेतली. झाडं आलेत मस्तपैकी, तुम्हाला दाखवेल झाडं आलेली. डांगर वगैरे भरपूर आलंय, पप्पांना लावलेलं सगळं आलं.
हा ना.
हा भेंडी हा ना, बरं झालं.
लय भारी आले ते, ल- लांब लांब झाले आता. काकडी.
हा सगळ्या तिकडे पण गेलो, फार साईटवर गेलो.
हा. डांगर.
हा का, बरं झालं.
हा, गवार सगळे आले.
हा सगळं आलं. आता मला ते येईल कुठले काय आहे ते काय मला काय कळत नाही. हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बोलले ना तर नक्की दाखवेल मी सगळं ते.
हा, नाही काय काय आलं ते दाखवावं लागेल. <laughs>
हा काय नाही, साधी फ्लावर आहे.
हा.
म्हटलं साधी फ्लावर ठेचा, साधं जेवण आहे आपलं आता, काय एवढं हे नाही,
आज साधं जेवायचं. हे ठेचा.
आपण साधं जेवायला. हा ठेचा चपात्या, पप्पा चपात्या खातात, पप्पाला चपाती, मला मी माझ्या बाजरीच्या भाकरी करून आणल्या. तुम्ही पाहिले मी बनवलेल्या.
हा.
मस्त दोन भाकरी बनवल्या आणि घेऊन आले. आता तुम्हाला एक घास खाऊन दाखवते. ऐ ग ऐ ग, कारण की ना परत घरी जाऊन ना लई जीवावर येते पा.
हा ना, परत जायचं आणि परत यायचं, वर चढायचं.
काय होतं माहिती आहे का, वर चढा आणि नंतर असं वाटतं आराम करावा.
आता अर्धा तास इकडेच जेवण झाले का?
हा आता अर्धा तास इकडेच बसू, इकडे तिकडे थोडंसं कामं बघू, तर मग डायरेक्ट घरीच जाऊ.
हा.
असं म्हणजे हे नाही, टेन्शन नाही ना.
मग काय,
त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, पप्पा बोलतात तर ते खरं आहे. बघा थोडी जाड
अगं वर चढ आणि खाली उतर, परत परत खाली उतर.
थोडी जाड झाली भाकर आहे, काय काय केली तुम्ही बोलता.
नाही, आता व्यायाम करायला लागली ना, आता जरा नॉर्मल झाली.
बघा मी तुम्हाला याच्यात घेते ठेचा. ठेचा पप्पाने बनवलाय, फ्लावर तर मायरानं बनवली. चम्मच आणला होता ना.
त्याच्यात असं पिशवीत
शरारा
ते सारखं घरी घरी जेवायचं म्हणजे बरं वाटत नाही ना, जरा बाहेर पण आलं पण जेवायला.
तुझा बरोबर,
मग
ते तर खरंच आहे. हे बघा एक घास खाऊन दाखवते ना, एक घास खाऊन दाखवते.
हा,
ठेचा, वाव ठेचा.
ठेचा एक नंबर झालेला एकदम.
हम्म, खरंच ठेचा खूप भारी. आणि श्रावण महिन्यात मस्त ठेचा असो सिंपल जेवण एकदम भारी.
पण ठेच्याने जरा प- हे होतं बरं का, ध्यानात ठेवा. <laughs> हा.
ह्या मिरच्या चांगल्यात ना, वेगळ्या आहेत त्या पोपटी मिरच्या.
हा, हे भारी.
त्याचा ठेचा खरंच खूप टेस्टी ठेचा आहे.
चला मग या जेवायला. <laughs>
<laughs> आता पप्पाला पण देते वाढून आणि जेवतो मस्त थोडंसं.
हा.
आणि हे पण करतो आता, काय बाळ पण घरी राहिले, काय टेन्शन नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला थोडं बरं वाटतंय मला.
हा.
आणि बाकीचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेत. बाकी ते पुढीचं होतं ना थोडंसं, ते पण बरं होईल. डॉक्टर बोलले काय टेन्शन नाही, गोळ्याने ती पुडी जिरून जाईल, चरबीची गाठ आहे असे बोलले.
गोळ्यांचं ते औषध दिलेलं आहे ना. हा.
पण ते गाठ असल्यामुळेच मी घाबरले होते, पण असं काही नाही, गाठ चरबीची.
हम्म.
पण तरी पण सहा सहा महिन्याला आपण चेक करायचं.
हा, सामानाला चेक करायचं.
हां सहा सहा महिन्याला, कारण की कसं आहे आईला हे होतं ना, म्हणून आपण आपली काळजी घेतलेली बरं. पण चरबीची गाठ आहे, वाटलंच तर तुम्हाला रिपोर्ट दाखवेल, रिपोर्ट आलेले आहे.
हा.
दिली त्याला काकाला त्या चपाती पोळी दिली.
हा, दिली दिली.
हा, मी रोज घेऊन येत असते.
हा का?
हा, मग आम्ही जेवलो का मग कधी मध्ये असलं की मग त्याला घेऊन येते, बिचारा खातो, त्याला आशा
चपाती पोळी.
बरोबर आहे, द्याय पाहिजे ग बाई.
लागते ना, आशा लागते ना.
हो ना.
आणि इकडे सगळं हे रा-
आणि गरीबाला जेवण दिलं ना तेवढं चांगलं बाबा.
हा ना, आणि ते राखण बी करताना सगळ्यांना माझा जीवच लागतोय.
हा बरं.
मी यांना मला खाली गेले तरी मी म्हणते जा घेऊन त्याला काही ना काही काकाला.
हा ग, बरं झालं, बरं झालं, चांगली गोष्ट आहे ना.
हा, अशी करते. काय आंबाड्याची भाजी घ्यायची का तुला? लयच भारी आंबाड्याची भाजी.
बापरे, काय भारी बावी, एवढं लावली तो माळ.
हा.
हा,
अरे बापरे,
मग
लय भारी बघ तिकडं पण आता गिलकी येते काही दिवसांनी.
भेंडी लावली इथे, भेंडी.
लयच भारी केलं इकडे.
भेंडी आणि इथं तर काय नाही, तिथं डांगर आले दादा,
हा, त्या साईडला.
हा.
लय आलं फार, पूर्ण आलं, म्हटलं पूर्ण आलं.
बापरे. तर बघा काही जे माझ्या बहिणीने बघा, माझ्या आईला लय नाद होता हे असं झाडं झुडं लावायचा, तर तिने
माझ्या आई हा
झाडं झुड.
पण केलंय बघा असं. आईच्या पोटी जन्मता लेकरू, त्याला खरंच काही ना काही सवय असती.
झाडांचं याच हे असतंय.
हा, तर तेच ना संस्कार असतात ना माझे.
मला माझ्या आईला एवढा म्हणजे एवढा हा
लय माईला लय ध्यान माईला यायला लावायचे, हे काय काय लावायचं.
हे लावायचं ते लावायचं. माझ्या आईने एकदा आपल्या ऑफिसच्या बाजूला जागा खाली होती भरपूर, अशीच जागा,
भेंडीचं झाड तिला एवढं आवडायचे भेंडी.
भेंडी लय आवडायची भेंडी.
अगं पंधरा वीस डांगर आलते, एवढे मोठे मोठे मायनं लावले होते.
हा ना, बरोबर आहे.
आणि पप्पायाला तर त्या झाडाला जागाच नव्हती राहिली, एवढे
पपई, पपई झाड.
बापरे, हा का?
पूर्ण झाले होते फळ. हा, असं झालं.
नाही खरं आहे, चांगली गोष्ट आहे, एकदम भारी बनवलंय.
हे काय भेंडी, भेंडी हे हे आंबाडीची भाजी.
आता इकडे भेंडी बी लावली, चांगलंय.
बरं ते सगळं जाऊ द्या, तुम्ही चाललात कुठं?
आम्ही चाललो तर रमाबाई नगरला चाललो होतो आम्ही. तर मला मध्येच भेटली ऑफिसला ती अनिता खरात बघा, माझी
हा. <laughs>
माहिती आहे त्यांना, बहीण त्यांना माहिती आहे बहिणी.
लहान बहीण. हा, माझ्या माझ्यापेक्षा ही लहान आहे, मी तिच्यापेक्षा मोठी आहे आणि ती मोठी आहे सगळ्यात.
आणि आज इकडं गाईत जायला काय नाही, कधी मध्ये जाते चहा घ्यायला, लय इच्छा झाली ना तर माईची आठवण आली तर मी तिच्याकडे जात असते, मी जात असते हा बहिणीकडे.
तर येते माझ्याकडं.
आणि मग चहा वगैरे बनवते, मला व्यवस्थित चहा बनवते, थोडा गोड होतोय असं काय नाही, पण काय असतं मी काही घेत नाही, जेव्हा तेव्हा मॅक्सीवरच.
आज साडीवर आहे.
आज साडी घातली म्हणून थोडस बरं वाटलं.
<laughs>
नाही गाईज, असं काय झालं माहितीये का, मी दारामध्ये आमच्या मी हे करत होते, कपडे धुत होते, तर हे दोघं मला गाडी दिसली येताना. हिची साडी बघितली मी, म्हणलं काय म्हणलं देवा जाऊ द्या म्हणलं, रोज बी आपण मॅक्सीच घालायला, चल म्हणलं आता मी पण साडी घालते आज.
हा.
तर मी साडी घातली तर सहज मला ही भेटलीच इकडं.
<laughs> त्यामुळे आले. हा.
मग माझा चालूच असतंय फिरणं, सगळे झाडं पानं कुठं काय लावायचंय कुठं काय करायचंय.
आता यांचं कसं आहे माहितीये का, यांच्या ऑफिसचे कामं असतात, मला कामच नाही तर मी काय साड्या घालू,
हा ना,
<laughs>
कंटाळा येतोय मला, मग त्याच्यामुळं नाही घालत मी.
घालायचं जीवाला सुख द्यायचं ह्या जीवाला, हा त्याच्यामुळे कधीच हे नाही राहायचं, चांगलंच राहायचं नाही.
आता भरपूर साड्या आहेत, भरपूर साड्या आहेत, काही कमी नाही कशाची. नाही ना, आजपासून साडी घाला रोजची, ठीक आहे.
हा आता बघा मी घेत जाईल
हा.
हा आता
मग जेव्हा गेले का चहा प्यायला मी घेईल. आणि जर गावानं दिसली ना मग गाऊन सगळं घेईन, मग बोलली ना की गाऊन मध्ये का बरं घेतलं मला असं, मी लय कशी तरी होते, मग तुम्ही हे करा.
हा. हा.
हा
नाही गाईज, मी साड्या घालन आता, आहेत भरपूर साड्या आहेत माझ्याकडे बी, काही कमी नाही कशाची.
नाही साड्या भरपूर हा जेवढ्या आहेत माय, हा
हा, पण कंटाळा येतोय घालायचा बस, बाकी काहीच
हा.
अच्छा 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 अच्छा, ठीक है, अच्छा.
नाही.
बाकीचं काय नाही.
हा हा, उद्या घेऊन जाईन.
चल मग तुला उद्या भाजी देईल का आता येते?
नाही उद्या घेऊन जाईन, आता रमाबाई नगरला जाते आणि मग तिकडनं येते, मग घेऊन जाते.
हा उद्या घेऊन जा जा. हा हा
हा का, चल
चालेल चालेल, ठीक.
चालेल चालेल जा.
बाय,
बाय.
हा चल बाय, जय भीम जय भीम जा.
जय भीम सर्वांना.
हा <laughs>
पाऊस आलाय, पावसात भिजते ना थोडं.
नका नका, आताच बरं वाटतंय.
अगं भिज नाही, हे पाऊस किती पाऊस चालू आहे. हे बाय,
हा बाई, आता पाऊस का पहिला पाऊस आहे काय हो?
पहिला नाही पण भिजायचं थोडं.
मग पहिल्या पावसात भिजत असते, आता कशाला भिजू? आता भाजीपाला तोडायचा आहे मस्त.
चांगला जोरात आला.
आणि बघा हा बघा भाजीपाला दाखवायला थोडेसे फक्त हे करते, बघते भेंडी किती कवळी का कशी ते पण दाखवते आतमध्ये जाऊन.
हा दोन चार भेंड्या घ्यायच्या
का बरं दोन चार भेंड्यात भाजी बनते का?
आणि ते सात आठ घे.
मग सात आठ मध्ये बनते का?
हा मग बस झाली तेवढी, तुझ्या पुरती बस झाली ना.
काय आज तुम्ही काय उपास आहे का?
मला दुसरी बकरी
भेंडी ना खायची,
आंबाड्याची भाजी काय आले
आंबाड्याची भाजी खायची आणि भेंडी खायची. काय जास्त घेतलं गिलकी आता येतीनच, आणि तिकडं जावं लागत, पण तिकडे नाही गेली. हा तिकडे भरपूर आले, पण ते एवढं लगेच नसतं आलं.
तिकडं आलोय पण आता
तिकडं डांगर ते सगळं गेलं.
फक्त याला मोठं होते, त्याला फुलं आल्यावर होते ते.
हा फुलं आले तशी, पण आलंय सर्व, पण इथल्यासारखं नाही आलं.
हा
हे मस्त आलेलं आहे. चला पाऊस जाऊ द्या, थोडंसं उभी राहते तो पण पाऊस गेला का हो?
हा
तर बघा एवढी भेंडी झाली मस्त पैकी. आता थोडी आंबाडी घेते आणि कारलं बघते, तुम्हाला दाखवते. थांबा, कारलं एक दिसतंय मला. थांबा चालू राहणार, पण बारीक आहे वाटतंय हो.
बारीक आहे, तोड नको ते, तोडू नको ते.
अहो आहे पण बरोबर आहे काय, बरोबर आहे.
मग तिथे एक खाली
आ इथं कारले, हा मग काय मोठे ते कारले, टेन्शन नाही.
ते काय
आता कसा बाई मला तुझा छंद लागला, छंद लागला तुझा छंद.
ते तिकडे एक बाय
काय हो कसला आवाज येते? किती वाटती बाई मला तर आवाज आला कसा ते. इकडे बघा, नाही ना अजून.
नाही बस झालं सर.
चला कारले भेटले तीन, तीनच आलेत. चला एवढी भेंडी, आता आंबाडी, आंबाडी घेऊ.
हम्म ये आता भाजी तोड.
हा
श्रावण आहे आता, मस्त भाजीपाला खायचा महिनाभर.
बरोबर आहे, बरं झालं तेवढं तुमच्या शरीराला लावा ही भेटेल आराम.
मग आराम.
तर भेंडी घेतली बघा, कारले घेतले चार पाच.
भेंडी घेतली, कारले घेतले, आता ही भाजी कुठली ओटीत घे, ओटीत घे, ओटीत सांडू नको खाली.
हा आता या पोटीत घेऊ, पिशवीच नाही आणली हो.
मग असं हां तोड पटापट, सगळे ढिले नको करू.
असं
एक एक झाडाचे दोन दोन तीन तीन पानं काढायचे, मग ते परत येते ना.
असं करायचं. अच्छा असं
असं असतं ते.
मला नाही माहित.
शेतकऱ्याची शेतकरी नव्हती तू,
आता शेतकरीच व्हायचंय, अजून व्हायचंय जास्त, अजून भरपूर लावायचे काय काय माहिती आहे का?
मग तुला शेतकरी नवरा भेटला मग बरं आहे.
तुम्ही काय शेतकरी?
मग शेतकरी नाही तर कोण आहे?
<laughs> ए, किती घेऊ भाजी?
बरं झालं चल.
नाही बाई घ्यावा लागेल. तुमचं काय
अरे एवढी नको तोडू,
भाजी नाही, भाजी नाही, भाजी आवडतच नाही काय खायला, वेड्यासारखंच वागणं सगळं.
अगं ते आंबट राहती, थोडी थोडी टाकायची.
आंबट राहते मग खाऊ द्या ना सगळ्यांना. तुमचं तसंच असतंय, वाया जाईल ती सगळी.
वाया जाईन म्हणून तर म्हणतो ना.
त्या काकाला बोलते ना, इकून टाक बिचाऱ्याला, कोणाला इकल तो थोडीफार.
हा बस झाली मग जाऊ.
मग त्याला पैसे नाही, ते लोक तर अशीच नेतील त्याच्याकडून बिचाऱ्याकडून.
हा फुकट घेऊन जातो.
त्याला सांगावं लागेल, काका तुला काय पैसे नाही, तू हे कर.
हा
मग गरीब माणूस.
बस झाली.
सजना तुझको भुला. बघा
हा तेवढी मोठी भाजी आणली.
एवढी अयो एवढी आणली बघा ती पण झाली किती ते विशाल तर खातोय का नाही काय माहिती.
अरे किती ती?
भेंडी आणली एवढी बघा, तोडली. तर घरचं घरचं असतं. तीनच कारले आले, मी काय करू. भेंडी होती भरपूर पण बस झाली जास्त.
नको
हा आता कोमल बबली आल्या काय माहिती त्यांना मस्त.
मग. हा
हा पाना माझे हाल घामोघाम झाले मी.
भेंड ते भेंडीला काटे राहते का?
मग काटे टोचलेत मला काटे.
भेंडीला काटे नाही राहत ते, ते बोराटीचे काटे लागले असं बोरीचे.
ए भेंडीची लागली जरा क निभर झाली ती एक भेंडी.
हा का?
तर असं हे बघा, हे हे काय लागतंय अजून आता घरी जाऊन मला हे कर नाही म्हटलं लागलं मला भेंडीचं.
हा लागत लागत.
लय कवळी हो पण मस्त. आता मायराला बनवायला होते अशी भरलेली, नाहीतर साधी.
हा भरलेलं नाही, साधीच.
मला तुम्हाला कशी आवडते सगळ्यांना सांगा बरं. मला तर कशी आवडते माहिती आहे का, फक्त लसूण मिरची मीठ असं ठे ठेचायचं मस्त खलबत्त्यामध्ये आणि फ्राय करायची. मला तशी भेंडी लय आवडते, भरलेली भेंडी नाही आवडत.
मग तशीच भेंडी राहते.
आणि तीन कारले तर मी माझ्या झाडाची आहेत मस्त सोन्यासारखे. तरी मी याला असं मीठ हळद टाकेल थोडंसं आणि तेल एवढंसं टाकून तव्यावर फ्राय करून खाईल. <laughs> म्हटलं फ्राय करून खाईल, कारण की मला घरचं लावलेलं माझ्या हा आणि हाताने मला त्याच्यात इतका आनंद भेटतो, इतका म्हणजे येणार तर अजून कारले भरपूर.
मग आपलं भरपूर कारले येणार आहे.
तिकडे लावलेत का नाही तुम्ही कारले?
तिकडे लावलेले डांगर लावलेत, काकडी आहे.
तिकडे जरसं लांब झाले, मला जाणंच व्हायना. हा तिकडे आले आता, तिकडचं तुम्ही नंतर माळो, इथलं संपू द्या पहिलं. आता इथं गलकेले येणार आता, गलकेले लावलेत.
हा
चला भेंडी पण भारी आली.
पावसाळ्यातच येतं ते.
हा ना. तू धार है नदिया भरू लागा. चला चार वाजले आता, जाऊन आता फ्रेश होते थोडीशी, घरी जाऊन थोडे आराम करते.
मग आता काय?
मायरा किट्टू विशाल काय करतात काय माहिती. मी काय फोन पण नाही केला, मी याच्यातच राहिले, कामातच राहिले. तर आली तेव्हापासून सगळीकडे. चला
चला ठीक आहे.
मी दोघांना चॉकलेट आणलंय.
पप्पाने आणले चॉकलेट, बरं झालं मग, पप्पाने आणले तर झालं ना. अरे दादा मी काहीच नाही आणलंय बघ, खाली हातपाय धुते आता मी. आणि तुझी मम्मी कुठे आहे?
ते दोघं पोट दुखतंय, झोपली ती अंकल.
अंगावर येऊन झोपली?
पोट डोकं दुखतंय तिचं.
हा का, प्रॉब्लेम झाला असेल तिला म्हणून पोट दुखत असेल.
डोकं दुखतं?
तर झोपू दे, काय टेन्शन नाही. बरं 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 फेकू नका, हा फेकू नका. मी काय आणलं इकडे शेतातून तोडून भाजी. आपल्या ऑफिस जवळ जी शेती आहे ना आपली, किटू दादा आ तिथून भाजी आणली इकडे बघ दादा, दादा इकडे दादा, चल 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 चल. ते मम्मीला लय भारी ती बनवता बाबा. मम्मी त्या दिवशी लय भारी बनवली ती, मम्मीलाच बनवायला लावली.
हा, त्या दिवशी ते बरं बनवली ती.
हा त्या दिवशी तिने लय भारी बनवली ती. चला तर आता मी आता जाते फ्रेश वगैरे होते. तिचं पोट दुखतंय वाटतंय बाहेरचं, काय प्रॉब्लेम झाला, प्रॉब्लेम आला असेल त्याच्यामुळे.
The next day.
पाय पण बरे आहेत आता, आता पाय बरे झालेत, काही नाही.
हा,
मग ते त्या नाही व्यवस्थित झाले आता, पूर्ण बॉडी रिलॅक्स झाल्यासारखी झाली. नाही तर हे हात पण दुखायचे, हे हात दुखायचं, हे ते एकदम असं बरं वाटतंय मला खरंच.
मग गोळ्या टायमावर, औषध टायमावर घेतलं तर मग बरंच वाटतं.
हा आणि काय मला म्हणजे कधी गोळ्याची सवय नाही ना हो, म्हणजे दुखलं तर मी कधी हे करते काय आणि एक्सरसाइज चालू आहे, सकाळीच होते.
हा, आता व्यायाम पण चालू आहे.
कारण पहिले मला तीन आणि चार वाजायची झोपच नव्हती लाव, पाय दुखायचा म्हणून.
हा,
आणि ते गाठीचं बी एक हे लागलं होतं, मला चिंता लागली होती काय असेल काय नाही, काय धास्ती बसली होती मला, काय असेल खरंच काय वेगळंच असेल काय असेल तसं मी म्हणजे विचार करायची, कोणाला सांगत होते.
जास्ती.
पण ती पण नॉर्मल आली गाठ चरबीची. आ शोना बाबा एक एक चालू राहते, चालू राहते ना. दादा ये शोना आण पाणी आण. तो ना तिकडे गेलता, मला काम सांगलं होतं आणि त्याला मी बोलले होते मी ब्लॉग चालू करते, मी येते हा तुला पा हे करते. बोलला ब्लॉग चालू कर, सगळ्याला दिसू दे मी काम करतोय म्हणून.
हा.
त्याच्यामुळे तो पाणी आणायला गेलता आणि हे लगेच बंद करून लागले त्याला. हा शोना ये लवकर लवकर ये लवकर ये, चल चल मला पाणी आणतं माझं बाळ, चल चल लवकर चल लवकर. आता पाणी घेऊन ये लवकर ये, मारा त्याला पाणी दे बाई. तर हा दे. तर मग काय केलं, आता एकदम व्यवस्थित आहे आणि सगळं काय व्यवस्थित झालंय. चला तर आता जाते थोडं ऑफिसला, थोडेसे तिकडं काल आणले झाडा भा भाजी वगैरे सगळं काय तोडून मस्त भाजी आली, भेंडी आली, कारले थोडे थोडे आले.
हा,
आणि तिकडं पप्पांना लावलेलं मला माहित नाही, मी लावलेलं एकटी ना, हे सगळं आलंय. आणि हे तिघांनी लावलेलं काय आलंय आणि काय गेले मला माहित नाही, काय माहिती.
डांगर चालू हो माझ्यावर दोन चार वेळा आले.
तिघांनी दिलंय खालीच लो हे करून, खाली थोडं असतंय माती चांगली हे करायची.
आता माहितीच नाही कशी लावायचं आता.
तेव्हा मी गेलेच नव्हते, माझ्या लय पाय दुखायची तेव्हा. हे बोलले आम्हाला लय येते, म्हटलं जावा आपण. आणि मी आलेलं बघा भाजी खायला भेटली, भेंडी पण कारले पण, आणि झाडं जेवढे लावले तेवढे रुजू झाले झाडं.
हा, लय भारी आले.
तर तुम्हाला काय सांगायचे, तिकडे झाडं लावायचे, तिकडे आणायचे भरपूर झाडं. अजून तुम्ही पण झाडं मला सजेस्ट करा कुठले कुठले लावू आपल्या त्या वाड्यामध्ये.
<laughs>
काय म्हणा. तर बघा मी मस्त लावायला काल बबलीनं माझा व्हिडिओ पाहिलाय भाजीचा, तर आंबाड्याची भाजी मग माझ्या बाळाला मी दाखवते बघा, माझ्या सोन्याच्या तुकड्याला दाखवते मी.
हा, ही आंबाडीची भाजी,
आ बाई बाई मनी हिरा मोती गेला मनी आज म्हणत का तुम्ही?
त्याचं नाव मनी ठेवले आज. आज म- आज मनी नाही त्याचं. हा. हा, मनी मनी.
ये शाना ये शाना.
भेंडी हे हे दोडके, हे दोडक्याचं वेल.
हा बोली हे शिराळे का डांगर तिकडे आले तर आपल्या येते तिकडे लयच आले तिकडे तर.
चल पण चावी नाही आणली, चावी नाही आणली, चावी घरी.
हा देवा देवा इथं नाही ऑफिसमध्ये एक पण.
हा, एक काय दोन चाव्या फक्त त्या.
तुम्ही असं काय करतात काय माहिती, तिकडे पण लय आले.
मी सकाळी येऊन गेलो,
हा भारी लावले ना, चक्कर मारली डांगर वगैरे सगळं आलंय तिकडे.
सकाळी येऊन गेलो मी तिकडे चक्कर मारला, नारळ झाड लावलं, डांगर बिंगर आले, एवढे वेळ झाले त्याचे
हा लय डांगर येणार आता एवढं मोठे मोठे झाड आले ना.
आले नाही आज.
वेल वेल आला.
आता एवढे मोठे मोठे दांगल येणार, कसे येणार दादा? माझी बाई दांगल खाणार आहे.
कोको खातो ना.
कोको एवढाले डांगोर आईनं लावलेली भेंडी पण खा.
खिचडीत टाकून.
बाबा, अरे देवा, बाबा म्हणतोय माझं, बाबा म्हणतोय माझं बाई काय माझं सोना.
ते बाबाला हाक मारतो. या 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 बाबा या.
ते बाबाला बाबा या या.
बाबा बाबा विचारा ग.
एकटेच राहत तिकडे.
हा टाटा टाटा टाटा.
ते टाटा करतो बाबाला.
पिलूच गाडी चालव. पॉम पॉम.
आ, मला अंदर चालू दे.
गाडी चालव ना.
दादा तू चालव, किट्टू दादा तू चालव.
कोको. अरे.
अरे बापरे, डबल शिकत बाई माझ्या बाळाला. अरे बापरे बापरे बापरे. ए दोन्ही दादा लय खुश झाले बाई, दोन्ही दादा माझे लय खुश झाले बाई दोघे दादा.
ए, तो तो- तो मागं नाही बसला, तो- तो-
माग कसं बसलो?
इथे होता, इथं.
हा हात ठेवला बघा आता.
मी मागं बसले.
मम्मी फोटो काढते बघा. आले आले आले.
या. कोको मध्ये.
कोको मजा येते तुला.
<laughs>